KNH News 24.
श्रीरामपुरात दोन जणांकडून युवकावर लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने हल्ला. श्रीरामपूर कृष्ण हॉस्पिटलच्या बाजूला असलेल्या प्राची किराणा दुकानाजवळील कट्यावर बसलेल्या युवकावर दोन जणांनी लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने गंभीर हल्ला केल्याची घटना जुलै 29 रोजी रात्री घडली. फिर्यादी साहिल अन्सार शेख, वय 25, राहणार आशीर्वादनगर, श्रीरामपूर हे रात्री 8च्या सुमारास कट्यावर बसले असताना बाळू वरकड, राहणार आशीर्वादनगर, काळेवस्ती व सागर इंगळे, राहणार इंदिरानगर, शिरसगाव हे दोघे तेथे आले. बाळू वरकडच्या हातात लोखंडी रॉड तर सागर इंगळेच्या हातात लाकडी दांडा होता. मागील भांडणाच्या कारणावरून बाळू वरकडने फिर्यादीस पाठीवर व उजव्या हातावर रॉडने फटके मारले, तर सागर इंगळेने फिर्यादीच्या उजव्या पायाच्या गुडघ्यावर व पोटरीवर काठीने मारहाण केली. या हल्ल्यात फिर्यादी जखमी झाले असून श्रीरामपूर शहर पोलिसांनी दोघांविरुद्ध भाग दम वी कलम 118(1) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम करीत आहेत. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.